आता आम्ही नाश्ता करतो आणि आजचो नाश्ता अंड्याची पोळी आणि चपाती. मनीष आणि मी. मनीष नाश्ता करून जाणार शाळेत हा. आणि मी जाणार आहे, आज सुट्टी घेतलोय, आज जाणार आहे सड्यावर ग्राउंड साफसफाई करूची हा, कारण आमची टुर्नामेंट 13, 14, 15, सॉरी 12, 13, 14 असे 3 दिवस टुर्नामेंट आहे. त्याच्या तयारी म्हणून आज आम्ही सर्वजण ग्राउंड साफसफाई करणार आणि chikan जेवण पण हा. तर आम्ही वरच सड्यावर जेवणार. मनीष असे नाही जेव शाळेत नाही, मनीषची शाळा बाजूकच हा, गुरुजींक सांग मी या मस्तपैकी जेव का सर्व पोरांक घेऊन ये. तर मंडळी चला मस्तपैकी नाश्ता करूया आणि जाऊया सड्यावर. तर मंडळी आम्ही आता सर्व सामान घेऊन येलो, 5 किलो chikan आणि त्याच्यानंतर हे सर्व जेवणाचं सामान हा.
हे दूध पिशवी वगैरे, चाय वगैरे लागणार.
दूध पिशव्या, चहा पण मस्त स्पेशल चाय बनवणार आहोत.
त्याच्यात
आणि या घर आमच्याच मित्राचा, तिची आई आमका मस्तपैकी chikan बनवून देणार हा. तर आम्ही त्या chikan झाल्यावर दुपारी नेऊक येणार आणि आता आम्ही त्या सर्व सामान देणार आणि जाणार सड्यावर.
साफसफाई करून जाणार.
या हंद चावी.
चला.
ओके चलो, आज फुल वर्किंग.
त्यांना दगड टाकू का चेचून.
तर मंडळी कामाक सुरुवात झाली आमच्या ग्राउंडच्या साफसफाई का. आज रविवार नाही हा, शुक्रवार हा, त्याच्यामुळे जरा पोर कमी गेले आहेत, बाकीचे कामाक गेले आहेत. रविवार असतं तर बारके पोर गावले असते काय नाही मग ते का काय रे. त्यांचा पण आता हँड ग्लोव्ह असते ना, म्हणजे काटेरीचं टेन्शन नाही होत. घातलं असतं मस्तपैकी आणि तोडलं असतं, काटेरी होते.
याची काकी गेली आहे, सिलेंडर लावला शेगडी.
चला देऊया.
शेगडी लावला.
टच मध्ये आता माका काय हो आता वाटतं म्हणजे बॉल दिसत नाही, दिसत नाही.
ठीक आहे, असा काय विषय नाही. पप्प्याचा म्हणजे बॉल साबा समाज मारला.
त्याच्यामुळे आम्ही थकलेले, आता जमतच ना असे. मुकुंद ये का
नाही मी पण आहे बाबा, माका पण आहे माझं.
कौस्तुभ मत खेळत ना आपण.
बाबा इथे दगड मी एका तो रवीन बोली, मी नाना बिना शिकवीन म्हणजे पहिली ओपनिंग बॅटिंग आणि बॅटिंग दगड नाही पाहिजे बाबा.
तसाच काय थकलेले कवळाचे होय.
तर आमचे थकले जरा, ऊन जास्त झाल्यामुळे. आणि आमचा प्लेअर मस्तपैकी, अरे भारीच खालाशान घेऊन इलं की काय, भारीच काम केलंस काय ता. वा, आता काय टेन्शनच नाही. ए आजा, उतरो, चलो पटापट. निशांत मला काय तर भारीच काम केलं.
चला चला चला.
खायचे आता काय फटाफट काम आमचा. ए किधर घेऊ?
ओरिसा.
ओरिसा, okay okay. तर हे आमच्या निषाद शेठ, तो मित्र निषाद, याने गाडीच घेऊन भरून घेऊन इलो हा मस्त आहे की हे खलाशी सर्व बोटीचे. आता काय टेन्शन नाही कामाचा. निषाद
माणसं आणले बघ
आज तयारी करून उद्या टुर्नामेंट पण भरव.
रामोल, ए निषाद, मी काय म्हणतोय, आपल्या टुर्नामेंटला एक टीम यांका टाकूया खरोखर.
सगळे हे फुटबॉलचे प्लेअर, पण आम्ही क्रिकेट खेळणार आहोत.
ओडिसा पॅकेज, ओडिसा पॅकेज.
ओडिसा पॅकर्स. ए आपको आता है क्या क्रिकेट?
ओडिशा पैकर ये तुम लोग खेलने आओ,
आता है ना?
बसू कॅप्टन तू.
थोडी बॉडी बिडी जबरदस्त बॉडी बनवली.
टेंशन नहीं लेने का,
बसो.
ए क्रिकेट खेलने का आमच्या ना एक दिन आ जाने का, मैं बोलता हूँ इनको.
मैं है नहीं तो तुम्हारे सेट को गायब ही कर देगा मैं.
हाँ, एक दिवस या मस्त की क्रिकेट काय एक तुमची टीम देऊया भारी पैकी वा.
हो, फुलवता, हो फुलवता बघ.
उड़ीसा.
हे बाजू.
ए चला 5 मिनिट घेऊन ये, हत्यारा घेऊनच
पूरा बड़ा हथियार लेके आता
मग
ए ए कॅमेरामॅन इधर आ जा.
ये सब ऐसा तोड़ने का, बस बाकी क्या करने का? ये झाला, झाली.
आणि काय पटापट.
ए अभय हत्यारा घेऊनच इले ते बघ, जबरदस्त पाचांचा
पाजाने बघ सगळ्या ओके मध्ये असं त्यांचा.
ये वो बसू बसू बसू.
भारीच काम काय त्यांचा.
खूप जमा झाले आमच्याकडे.
फोटो बिटो काढून टाकतंय चांगलं.
एक टीम टाकूया, एक टीम टाकूया.
ए वा क्रिकेट खेलने के लिए.
बसू कॅप्टन रहेगा ना तू?
अरे इधर टूर्नामेंट है,
बॅट खेळताय ना? हा,
ए 3 दिन टूर्नामेंट है इधर हमारे इधर. हाँ आ जाने का.
ये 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 खाली थोडं ये, बडा बडा.
तर मंडळी जोरदार खलाशी काम करतो जबरदस्तच. या वाटतं आमका अर्धो दिवस गेलो असतो, यांच्याने 10 मिनिटातच मोकळा करून टाकल्याने. आणि हत पण लय पण हे किती आहेत निषाद?
खूप
हे किती जण हत? पण 20 जण हत.
20 जण ते 10 जण काम करतात, 10 जण आराम थोडा वेळ करणार.
अचानक भयानक घेऊन येलो. जेवणाचा काय 5च किलो हा, 5 <laughs> 10 किलो अजून वाढवचा लागत, त्याशिवाय तर होणार नाही, यांका पुरणार नाही.
अजून 10 किलो आणा बस.
तर जेवूक नाही हे, हे थोडासा 10 मिनिटं 15 मिनिटं काम करून जाणार हे बागेत. ए खाय या बागेत घेऊन चाललं. Okay okay. तर आमचा मित्र बागेत घेऊन येलो तो हय सड्यावर, हय त्याची बाग हा. तर हय काम आमचं बघून तो हय घेऊन येलो हा खालाशांका. भारी काम केला निषाद, जबरदस्त, एक नंबर.
मंडळासाठी काय पण.
भारीच.
मोनी काय थंड कसो.
हा, चल, जाऊ, जाऊ, जाऊ.
तर म्हणजे खलाशी चालले बागेत कामा का. ए निशा सोडून ये, जेव का ये,
लगेच ये, लगेच ये.
लवकर ये.
ए गाडी आहे मागे बघ.
काम देखा चिरा तेका ठोकशी.
ए मागे बघ, मागे बघ. दगड दगड
काय जाऊ दे असा गोल मार.
तो मार ना, ना जाऊ दे.
हा चल चल चला ये, बाय बाय.
सब केले.
बोलला तर माझं नाव सांगा.
ए आपल्या गावी तशी घे अनुज, तुका जशी हवी जवळ बाउंड्री तर जवळ घे बाउंड्री. <laughs> काय रे? ए चला, ए चला,
आम्ही येतो लगेच.
आग बघ नाही तर जायत पेटून सर्व. जरा मंडळी मस्तपैकी स्पेशल चहा केलेली आहे. ए स्पेशल ना, फुल कडक. आला भेटला होता, आला ना
किती आदमी है, किती है, कितना आदमी है?
आदमी है.
फक्त घेऊन येलो.
काही झाले दूध घातलंच नाही की का? अशी काय काळी दिसता काय?
अरे दूधच आती तर काय सांगणार आता, सलगरची आहे ना.
सलगरची हा. <laughs> कोणी बनवल्या तू की जिथून
मी बनव
चुकला तर मी एक कामात राहून नाही तर मी कसली कडक बनवलं असतंय ना,
तो बनवतो दुधाची चाय. आई
अरे एकच पिशवी ना
पीत राहुल अशा.
ह्याच्या घरात एवढी चाय बनवून ठेवल्या नव्हती मुकुंदच्या घरात.
येस
स्पेशल आहे बाबू.
तो 2 दिवस वाटता.
हे एका दूध पिशवीची चाय हा.
एका परत त्यांका दोन या 3 कप त्यांका 4 कप त्यांका दिलो.
शा पाणी टाकलं ना.
असू दे असू दे, असू दे.
मास्तर बोलले तुम्ही या.
चला तर मंडळी मस्तपैकी आता स्पेशल
मास्तर म्हणता एक नंबर आहे म्हणतो.
मास्तर चाय पिले.
टी
हो
किती आले किती?
पिऊया. ए कस्तूप, ए कस्तूप, फोनवर बोलता.
अनुज जळून दे, जळून दे, जळून दे.
अरे
माधवजी
हे मंडळी घ्या.
हा त्या ठिकाणी
मंडळी
वत वत
हे कशी आहे चाय? मस्तपैकी बघूया,
मस्त,
चाय मस्त एक नंबर, सलगर पेक्षा भारी.
कडक बनवले ना.
एक नंबर, एक नंबर.
हे बहिणी घे ती चाय.
आई शपथ, ए खरोखर हा बाबू, एकदम कडक जबरदस्त चाय बनवलं रे.
ना
ए चाय तर ह्या टाकूया आपण देवगडला.
दुकान चालत टाकूया.
ओनली चाय.
अमृततुल्य, विरवाडी अमृततुल्य.
चालेल, लवकर या, लवकर या, चाय बनवून लिया.
म्हातारा मेरा भारी आहे तो.
मंडळी खरोखर एक नंबर चाय बनवले ना.
शाळेत सोयले भारी आहे.
म्हणजे ए पैसे घेऊन जाणार आम्ही ह्या गावी टाकतो.
गाई टाका.
मला तर जाऊच नाही मिळणार परत सोडूच नाही वेळ जातो मग.
काय बोलतला रान सगळं
शाळेत गावतात.
काय आजची उद्या
ए जितू नाही गवळ्यान तुका भियवल्या ना.
काय
चला चला.
5 किलो एवढ्या का नाही पूर्ण, म्हणजे
रे भरपूर.
त्या जायल्यामुळे ना मस्त काम झालं, सर्व आरामात काम करूक मिळतं, सर्व एकदम मोकळा झाला. काय रे काय झाले, ऊन बघ काय आता, ती हॅट आणूक विसरलोय. ती गोलवाली हॅट असताना मस्त ऊन हे झालं असता. मी जत्रेत घेतलं होतं ती सफेदवाली, ते आणलं असतं तर सर्व या होईल, काळा पडू होईल. यंदा निषाद Final opening.
फायनल आपली.
अरे बंडो खाया.
मंडळी मस्त की आमचा chikan आणि राईस इलेलो हा, मस्तपैकी जोरदार खाणार आता मस्तपैकी. आणि माईला त्यांच्या बरोबर chikan घेऊन रेमटाव. ए उतरा रे, ए उतर, नाही तर टाकती ना, आमका उपाशी ठेवते.
ती मागे उतरू देवा. ए उतर. ए कौस्तुभ.
आधी chikan तो टोपातील सर्व उचला. ओके
चमचे आणलास ना?
चला लवकर वाढा रे, भूक लागली आहे, चला.
आमच्या कडून दिल्या नाही, नाही तर मम्मी भाकरी दिली बाहेर. आमच्याकडे
आणि हय कांदा लिंबू टोमॅटो मस्तपैकी कटिंग चालू आहे.
कटिंग चालू आहे, कटिंग, Shoulder cutting.
मंडळी मस्तपैकी chikan फुल जबरदस्त जा रे, वा रेमटावायचा मस्तपैकी. आणि राईस बासमती राईस हे वाढू मस्तपैकी.
विठ्ठल ये जरा बाहेर ठेव.
चला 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 बसा, ए चला बसा लवकर, जेवूया मस्तपैकी.
विठ्ठल विठ्ठल काय इलस?
हे लिंबू आणा.
वाढूक सुरुवात कर.
फोडी नको तशा का मला फोडी खा नुसतं रसो काय खात.
ए चला चला, ए चला,
ए बसा चला. ए
ए बाबू चले बाबू, बाबूक धरू बाबा आज. ऐकवा ना तो.
चला आम्ही आता जेवतो मस्तपैकी हा भात आणि chikan. आणि माई पण हिला शाळा सुटल्यानंतर मस्त रेमटाव का खास. माई नुसता गावचा नाही, आता काम करूचा समजलं ना, हा भरपूर काम करायचं. चला मंडळी चला मस्तपैकी आता जेवतो आणि मग थोडा आराम करून परत काम करणार. चला
निषाद दिलो नाही तो. निषाद काय निषाद काय नाही गेले. तो काय तो गेले.
तर मंडळी जेवलो, जेवण मस्तपैकी थोडं अर्धा तास आराम केलो आणि परत कामाक सुरुवात केली आम्ही.
मग एक गेलो हा बाबू.
मनीष आमचं डायरेक्ट शाळेत ना सुटलो तोच कामा गेलो हा. अधीश, मनीष, अधीश आणि माई काय दुपारी शाळा सुटला दुपारी त्या जेवकचीला डायरेक्ट. आणि बच्चा पार्टी पण आमची मदत करता आमका मस्तपैकी.
बुलडोजर
जबरदस्त आहे ते ठेवूनच दाखव तुम्हाला.
हा, आता वड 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 ठेव ना. तंबू लावलं तर बसतले कोणतरी ना, बसत. बाउंड्री माझ्याच नावावर येणार आहे, कारण
तर मंडळी चला आता वाजले, किती वाजले? 5:30. तर मंडळी 5:30 वाजले आता. आणि दिवसभर सकाळी आम्ही किती 9:30ला येलो, 9:30 9:45ला काम करू. आणि आता झालं सर्व काम आणि आता आम्ही निघालो सर्वजण घरी. चला.
आता काय होतं, आपले एक तर लांब असतं, जायचं नाही, संध्याकाळी वारो.